साईलीला संस्थान स्वागतनगर येथील मंडळाच्या प्रतिवर्षीप्रमाणे यंदाही सोलापूर ते शिर्डी हा सायकल प्रवास आयोजित करण्यात येतो. शुक्रवारी स्वागतनगर येथून निघालेली सायकल रॅली माधवनगर, 70 फूट, अशोक चौक, दत्तनगर, साईबाबा मंदिर येथील दर्शनानंतर साई भक्त जोडबसवना चौक, राजेंद्र चौक, कन्ना चौक मार्गे रूपा भवानी मातेचं दर्शन घेऊन पुढच्या प्रवासाला निघाले. या सायकल रॅलीत ज्या साई भक्तांना सहभाग व्हायचा आहे त्यांनी सहभाग होऊ शकतात, असं साईलीला संस्थांकडून आवाहन करण्यात येत आहे.
श्री साईलीला सेवा संस्था सोलापूर ते श्री क्षेत्र शिर्डी दरवर्षीप्रमाणे यंदाही वर्षी सोलापूर येथून श्री साईलीला सेवा संस्थेकडून जवळपास एक 100 ते 150 सायकलस्वार सोलापूर येथून स्वागतनगर येथून मुमताजनगर, माधवनगर तसेच 70 फूट रोड तसेच साईबाबा चौक व दत्तनगर, जोडबसवन चौक येथून रूपाभवानी येथून पुढील हायवेने श्री शिर्डीत प्रस्थान होत आहे. तरी जास्तीत जास्त साई भक्तांनी या सायकल यात्रेमध्ये सहभागी व्हावे. तसेच यावर्षी आपल्या श्री साईलीला सेवा संस्थेच्या वतीने 20 तारखेला भंडारा महाप्रसादाचे आयोजन केलेलं आहे. तरी जास्तीत जास्त साई भक्तांनी या महाप्रसादाचा लाभ घ्यावा. तसेच ज्या ज्या साई भक्तांना सायकल यात्रेत सहभागी व्हायचं आहे त्यांनी श्री साईलीला सेवा संस्थेकडे येऊन साईलीला सेवा संस्थेकडे येऊन सायकल यात्रेमध्ये सहभागी होऊ शकता.
रॅली काढण्यापूर्वी विधिवत पूजा करण्यात आली.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. घेऊन पंचारती करू बाबाची आरती, करू साईची आरती, करू बाबाची आरती. उठा उठा ओ बांधवा, ओवाळू वार माधव, साई माधव, ओवाळू वार माधव. करुनिया स्थिर मन, पाहू गंभीर हे ध्यान, साईचे ध्यान, पाहू गंभीर हे ध्यान. कृष्णनाथा दत्त साई, चढो चित्त तुझे पायी, चित्त बाबाई, चढो चित्त तुझे पायी. आरती साई बाबा, आरती चरणारविंदी, द्यावा दासा विसावा, भक्ता विसावा, आरती साई बाबा. जाळुनी आनंद, सत्वरूपी राये रंग, मोक्ष जनासाठी, निज डोळा श्रीरंग, डोळा श्रीरंग, आरती साई
पूर्वा परिवाराचे संस्थापक, पूर्वा डिस्ट्रीब्युटर्ससह अनेक फर्मचे संचालक, जिद्द, चिकाटी, मनमिळावू, दानशूर आणि नव्या नव्या प्रकल्पातून युवकांना रोजगार निर्मिती करणारे पूर्वा परिवाराचे प्रमुख मान्य श्री श्रीधर मामा रामचंद्र वडनार यांच्या 50व्या वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. श्रीधर मामा, आपणाला उत्तम आरोग्य व आपल्या मनातील इच्छा आकांक्षा पूर्ण होत ही सदिच्छा. तसेच पूर्वा मेडिकल एजन्सी या फर्मचे पाचव्या वर्षात पदार्पणानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक पूर्वा परिवार व पूर्वा डिस्ट्रीब्युटर्स परिवार, समस्त सदस्य व सेवक वर्ग.